नमस्कार मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत फार्म ट्रॅकचा ॲटॉम 30 आहे. आता हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, नवीन लॉन्च झालेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि याचे जे ओनर आहेत ना, आता महाराष्ट्रामध्ये सेकंड नंबरला आहेत, म्हणजे दुसरा ट्रॅक्टर यांच्याकडे आहे नगर जिल्ह्यामध्ये. आणि याच्यामध्ये मित्रांनो आता रेड कलर आलेला आहे, लाल कलरमध्ये आलेला आहे, अवेलेबल झालेला आहे आता हा ट्रॅक्टर. पहिला याच्यामध्ये निळा कलर येत होता. आणि स्टिकरिंग बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये स्टिकरिंग थोडी चेंज केलेली आहे, अशा प्रकारे स्टिकरिंग केलेली आहे. ॲटॉमचा 3Dमध्ये लोगो आहे, फार्म ट्रॅकचं पण आहे. तुम्ही समोरून याचा लुक बघू शकता, अशा प्रकारे याचा लुक आहे. प्रोजेक्टर हेडलाईट्स दिलेले आहेत आणि फ्रंटला जाळी दिलेली, त्याच्यावर क्रोम फिनिशिंग केलेली मित्रांनो. एक प्रकारची 3D ventilation system आहे साईडना, फ्रंटला आणि या साईडना. एअर सर्क्युलेशनचं काम करते ही जाळी. फ्रंटला वेट दिलेलं आहे मित्रांनो. एक प्लेट आहे मित्रांनो 15 किलोग्रामची, याच्यामध्ये 2 प्लेट दिलेले आहेत. याच्यामध्ये 2 प्लेट अवेलेबल आहे सध्या. एक्स्ट्रा वेट तुम्ही अजूनसुद्धा लावू शकता मित्रांनो. तुम्ही ॲक्सेल बघून घ्या, पडलिंग स्पेशल ॲक्सेल आहे हा. या ट्रॅक्टरमध्ये ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग दिलेली, बॅलन्स टाईप. याच्यामध्ये पुढचं जर टायर बघितलं ना मित्रांनो, तर हा 6 0 0 12 या साईजमध्ये येतो. केअर बटन बरं मित्रांनो, याच्यामध्ये एस्कॉर्टच्या प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये केअर बटन येतं. समजा ट्रॅक्टरमध्ये काही फॉल्ट झाला तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता, कंपनीकडे हा कॉल जातो. याच्यामध्ये एक बटन दिलेलं आहे आतमध्ये, त्याला दाबून धरलं का ते आपोआप कॉल जातो कंपनीकडे. तुमची काही जी तक्रार असेल ना ती कंपनीकडे तुम्ही सांगू शकता. तुमचं तक्रार जे निवारण आहे ना ते केलं जातं कंपनीकडून. याच्यामध्ये असं एक सिस्टीम दिलेली केअर म्हणून. या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो सिंगल पीस बोनट दिलेलं आहे, हे बघून घ्या तुम्ही. आणि त्याला होल्ड करण्यासाठी गॅस स्टड दिलेला आहे एक. आणि अशा प्रकारे याचा इंजिन सेटअप आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये तुम्ही बोनट बघू शकता किती वरती गेलेला आहे, पूर्ण वरती आलेला आहे मित्रांनो, जेणेकरून मेंटेनन्सचं जे काम आहे ना ते आपल्याला इझिली होते याच्यामध्ये. मित्रांनो फ्रंट साईडला याची बॅटरी दिलेली, जी की एक साईड कंपनीची आहे आणि वजनाचं पण काम करते बॅटरी. त्याच्यावरती ना कुलंट बॉक्स दिलेला आहे. रेडिएटर जर बघितलं ना मित्रांनो, त्याला प्रोटेक्शनसाठी एक्स्ट्रा जाळी दिलेली आहे ट्रॅक्टरमध्ये. आता आपण याच्या एअर फिल्टरविषयी बोलूया. याचं जे एअर फिल्टर आहे मित्रांनो ते ड्राय टाईपमध्ये येतं विथ चॉक सेन्सर. इथे याचा आतमध्ये चॉक सेन्सर बघू शकता तुम्ही.
या ट्रॅक्टरमध्ये मित्सुबिशीचं इंजिन आहे, मित्सुबिशी डिझेल इंजिन. याचं तुम्ही सायलेन्सर बघू शकता. याचा जो आउटलेट आहे ना तो इथं दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मफलर सिस्टीम बघून घ्या, आतमध्ये आहे बोनटच्या. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. ह्या ट्रॅक्टरमध्ये मित्सुबिशीचे इंजिन आहेत आणि हा जो ट्रॅक्टर आहे ना मित्रांनो तो 30 HPमध्ये 3 सिलेंडर आहे त्याच्यामध्ये. हा ट्रॅक्टर काम करतो 2800 रेटेड RPMवर. 84 NMचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. याच्यामध्ये ना सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. तुम्ही प्लॅटफॉर्म बघू शकता, प्लेन प्लॅटफॉर्म दिलेला आहे मित्रांनो. हा मोकळा स्पेस आहे याच्यामध्ये. सीटची डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारचं सीट येतं याच्यामध्ये. या ट्रॅक्टरमध्ये डॅशबोर्ड बघून घ्या, अशा प्रकारे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दिलेला आहे. याच्यामध्ये काही बदल नाही केलेला वर्क मित्रांनो, जसं पहिलं फार्म ट्रॅकमध्ये येत होतं ना तसंच आहे. ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर या ट्रॅक्टरमध्ये येतं. एक मिनटं तुम्हाला दाखवतो चावी चालू करून. हे बघा, ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर याच्यामध्ये. आणि याची स्टेअरिंग जर बघितली ना तर आपली 2 स्पोकमध्ये ती स्टेअरिंग आणि the form ट्रॅकचा लोगो दिलेला आहे स्टेअरिंगमध्ये. ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी इथं एक स्विच दिलेलं आहे, त्याच्यामध्ये हॉर्नचं बटन, पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी बटन दिलेलं आहे, इंडिकेटरसाठी दिलेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्या खाली जे आहे ना तुम्ही हे बघा, हे याच्या खाली पार्किंग लाईटचं बटन दिलेलं आहे. हे ट्रॅक्टरमध्ये जसं प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये चार्जर येतं ना मित्रांनो नॉर्मल, ते चार्जर याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि त्याच्या खाली जे कवर आहे मोबाईल ठेवण्यासाठी एक प्रकारे बॉक्स दिलेला आहे. आणि चावीची डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे चावीची डिझाईन दिलेली आहे याच्यामध्ये. आणि ॲक्सिलेटर बघू शकता, हँडरेस. आता आपण या ट्रॅक्टरच्या क्लचविषयी बोलूया. यामध्ये ना सिंगल क्लच दिलेला आहे, पुश टाईप पॅडल्स आहे मित्रांनो याच्यामध्ये. ब्रेक जर बघितले ना तो OIB brake आहेत, ऑइल इमर्ज ब्रेक. ट्रॅक्टरमध्ये जो गिअरबॉक्स आहे मित्रांनो तो कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स दिलेला आहे. 9 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्ससाठी, लो, मीडियम आणि हाय, 3 रिव्हर्ससाठी गिअर दिलेले त्याच्यामध्ये, 9 + 3. हा ट्रॅक्टर 4x4 आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये ना सेपरेट गिअर दिलेला आहे, एक 4x4 करण्यासाठी आणि 4x2 करण्यासाठी. याच्यामध्ये PTOचे जे ऑप्शन आहे मित्रांनो ते 2 दिलेले आहेत, एक 540 स्टँडर्ड आणि 540 इकॉनॉमी, 2 ऑप्शन याच्यामध्ये येतात. इथं बॉटल होल्डर दिलेलं आहे आणि साईडला जे ग्रीप हँडल आहे फेंडरवर अटॅच आहे मित्रांनो हे ग्रीप हँडल. हे ट्रॅक्टरमध्ये PC आणि DC liver setting बघू शकता, फेंडरवरच दिलेली सगळी सिस्टीम याच्यामध्ये.
हँडब्रेक आहे ना ते इथं दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे हँडब्रेक याचं. आणि इथं याचा डिफरन्शियल लॉक दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही याची मॅन्युफॅक्चरिंग प्लेट बघून घ्या, हे सगळं याच्यामध्ये माहिती दिलेली तुम्ही पाहू शकता. आता मागचा जर टायर बघितला ना, या टायरची साईज आहे ना 8 3 20, 8 3 20चा मागचा टायर होतो मित्रांनो. रिमची डिझाईन पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, सध्या हा ट्रॅक्टर आहे ना कामात आहे. कामात म्हणजे कसं, सध्या ब्लोअरिंगचं काम चालू आहे, फवारणीचं, डाळिंबला फवारणीसाठी जोडलेलं आहे ब्लोअर. आणि आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो जो PTO आहे ना तो 21.66 HP, 66 HPचा PTO या ट्रॅक्टरमध्ये येतो, 21.66. याची जर लिफ्ट कॅपॅसिटी जर बघितली मित्रांनो तर 750 किलोग्रामची लिफ्ट कॅपॅसिटी या ट्रॅक्टरमध्ये येते. तुम्ही याचा ॲक्सेल बघू शकता, अशा प्रकारे याच्यामध्ये ॲक्सेल येतो, असे बॅक साईड याच्यामध्ये. या ट्रॅक्टरमध्ये तुम्ही टेल लाईटची डिझाईन पाहू शकता. पहिले जशी येत होती फार्म ट्रॅकमध्ये तशी डिझाईन दिलेली. इथं नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली, हे बघू शकता तुम्ही. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेलं आहे याच्यामध्ये. आणि हायड्रोलिकच्या कामासाठी बरं का, हायड्रोलिकचे तुमचे काही जे उपकरणं असतील त्याच्यासाठी ना सिंगल DC valve दिलेला आहे. आता आपण याच्या फ्यूल टँकविषयी बोलूया. याला कॅपची सिस्टीम आहे, प्लस लॉक पण येतो. मित्रांनो, आता प्रॉपर माहिती नाही बरं का याच्यामध्ये पूर्ण. 27 ते 30 लिटरचा हा डिझेल टँक आहे. 27 ते 30 लिटरमध्ये डिझेल टँक येतो याच्यामध्ये. या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो जो ग्राउंड क्लिअरन्स आहे ना तो 310 mmचा आहे. आणि याच्यामध्ये ना जर वेट बघितला ना पूर्ण ट्रॅक्टरचं तर 990 किलोग्रॅमचं वेट याच्यामध्ये येतं, 990 किलोचं टोटल वेट याच्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही याचा साऊंड बघू शकता, अशा प्रकारचा आवाज याच्यामध्ये. या ट्रॅक्टरमध्ये जी टर्निंग रेडिएशन मित्रांनो ती 2.1 mmची दिलेली याच्यामध्ये. मित्रांनो, हा होता फार्म ट्रॅकचा ॲटॉम 30 नवीन लॉन्च झालेला आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सेकंड किंवा हा दुसऱ्या नंबरचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि कस्टमरला हा ट्रॅक्टर दिलेला आहे फार्म ट्रॅकनी. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.